शाळा हे विद्येचे पवित्र मंदिर आहे. आजचा विद्यार्थी हा उद्याचा भावी नागरिक आहे. यासाठी उत्तम वर्ग खोल्या आणि शाळा निर्माण करणे आपले कर्तव्य असून दोन हजार आठ पूर्वी शाळा अंगणवाडी खोल्या या अतिशय खराब परिस्थितीमध्ये होत्या. दोन हजार आठ पासून आपल्याला निपाणीच्या जनतेने आशीर्वाद केल्यानंतर सरकारी शाळेला मूलभूत सुविधा देण्यासाठी आपण प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. म्युनिसिपल शाळा ही शंभर वर्षापूर्वीची शाळा असून कर्नाटक प्राथमिक शाळेला एकसष्ट लाख एकतीस हजार रुपयांचा निधी शाळेच्या दोन खोल्या आणि शौचालयासाठी मंजूर झाला असून या कामाचा शुभारंभ करून आमदार जोल्ले माध्यमांशी बोलत होत्या. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आमदार जोल्ले यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते नारळ फोडून कामाचा शुभारंभ करण्यात आला. पुढे बोलताना जोल्ले म्हणाल्या, शाळा अंगणवाडी यांच्यासह सर्व घटकांचा विकास साधण्याचा आपण प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. या निधीतून शाळेला मूलभूत सुविधाबरोबरच पाण्याची समस्या लक्षात घेऊन नवीन बोरवेल मारण्यात येणार असल्याचे सांगितले.
इथं उपस्थित असणारे आपल्या नगराध्यक्षा सोनल वहिनी, उपनगराध्यक्ष संतोष, त्याच पद्धतीनं आपले गिरे सभापती आणि माझे सर्व नगरसेवक नगरसेविका आणि इथं उपस्थित माझ्या महिला मोर्चा, युवा मोर्चा आणि नगर भाजपचे अध्यक्ष आणि आपले कमिशनर आणि आपल्या मुख्याध्यापिका आणि सर्व शिक्षक वृंद आणि माझे विद्यार्थी, खरोखरच आनंद होतोय की ज्या वेळेला उद्घाटन आपण करत असतो तर ते आपल्या मतदारसंघाचा एक विकास होत असते आणि गेल्या बारा तेरा वर्षामध्ये जे सर्वांगीण विकास आहे ते करण्याचा प्रयत्न निपाणी मतदारसंघामध्ये मी सातत्यानं केलेला आहे. त्याच्यामध्ये शाळेचं खोल्या असू देत, अंगणवाडीच्या खोल्या असू देत आणि उरलेलं सर्व आपण जे कामं आहेत ते सगळं केलेलं आहे. तर आपल्या निपाणीमध्ये ज्या वेळेला दोन हजार आठ पासून मी इथं बघतोय तर खूप जुनी आपल्या सरकारी शाळा होत्या आणि आहेत आणि त्याच्यामध्ये मराठी असू दे, कन्नडा असू दे, आता कर्नाटका पब्लिक स्कूल म्हणून आपलं इंग्लिश स्कूल देखील आपल्याला सुरुवात झालेलं आहे आणि जे तीन वर्षाच्या मुलांना अंगणवाडीला पाठवण्याचं पण आपण सगळीकडे बघतोय. तर निपाणी मतदारसंघामध्ये जे सरकारी शाळा होत्या तिथं मूलभूत सौकर्य खूप कमी प्रमाणात होतं. म्हणजे शाळेला चांगलं बिल्डिंग नव्हत्या, खूप जुन्या बिल्डिंग होत्या आणि बिल्डिंग असेल तर वरती छत नव्हतं. आणि इथं आज आम्ही बघायला लागलोय की हे म्युनिसिपल जे शाळा आहे हे निपाणी नगरपालिकेचं एक शान आहे, कारण हे मला वाटतं शंभर वर्षाला शंभर वर्ष पूर्ण होत झालेलं आहे आणि अशी शाळा डेव्हलप करायचं एक योग मला आलेला आहे, हे मला खूप आनंद वाटतंय. कारण आपले नगरसभा नगर अध्यक्ष, उपाध्यक्ष, सभापती आणि माझे सर्व नगरसेवक नगरसेविका सगळ्यांच्या सहयोगानं आणि आम आमदार म्हणून मी देखील ह्या म्युनिसिपल ग्राउंडचा आता म्युनिसिपल शाळेचा विकास आज आपण उद्घाटन केलेलं आहे. ऑलरेडी पूर्वी चार खोल्या आपण इथं बांधून दिलेल्या आहे. आज कर्नाटका पब्लिक पब्लिक स्कूल ह्या नावावरती जे काही एकसष्ट लाख एकतीस हजार, मराठी आलं परत, एकसष्ट लाख एकतीस हजारचा निधी आज आम्ही इथं ह्या शाळेच्या खोल्यांसाठी आणि शौचालयासाठी आज मंजूर करून भूमिपूजा आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं केलेलं आहे.
यावेळी या कार्यक्रमास पालिका अध्यक्षा सोनल कोटडिया, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, सभापती डॉक्टर जसराज गिरे, पालिका आयुक्त दीपक हरदी, नगरसेवक जयवंत भाटले, विलास गाडीवड्डर, राजू गुंदेशा, कावेरी मिरजे, सुजाता कदम, नीता बागडे, सुनीता पाटील, योगिता घोरपडे, संजय चव्हाण, बंडा घोरपडे, जुबेर बागवान, राजेश कोटडिया, कृष्णकुमार माने, सुनीता माने यांच्यासह पालिका कर्मचारी उपस्थित होते.